नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. तर मित्रांनो, आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघणार आहात तो बनवण्याचा माझा काही प्लॅन नव्हता, विचारही नव्हता. पण त्यानंतर असं मला वाटलं की हा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, कारण त्यानिमित्ताने जरी एखाद दुसरा कोणी व्यक्ती आपल्या गावात तयार झाला तर ते आपल्या गावासाठी, आपल्या शाळेसाठी चांगलंच आहे. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मी विचार केला. आता जो तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात तो आपण आपल्या शाळेत आणि आपल्या बाजूच्या गावातील शाळेत जाऊन एक छोटासा कार्यक्रम केला होता. आपल्या ताईचा मुलगा सोहम, त्याच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम केला होता, तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. आपण शाळेत जाऊन शाळेसाठी काही भेटवस्तू म्हणजे पुस्तकं, थोरा थोर विचारवंतांची आणि शाळेतील मुलांना शाळेचं शैक्षणिक साहित्य आपण दिलं होतं. सर्वप्रथम आपण आपल्या गावातील म्हणजे कांटे शाळेत गेलो होतो. तिथे माझा व्हिडिओ बनवण्याचा काय प्लॅन नसल्यामुळे ते पो फोटो काढले होते, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आपण बाजूच्या गावातील म्हणजे झापडे गावातही गेलो होतो. या दोन्ही शाळेत आपण शिकलो आहे. शाळा खूप छान आहेत, पण सध्याची परिस्थिती जर पाहिली शाळांची तर खूप बिकट झालेली आहे. सगळ्यात आधी आपण सकाळी शाळेत गेलो, त्यानंतर मग झापडे शाळेत गेलो, त्यानंतर संध्याकाळी सोहमचा वाढदिवसही सेलिब्रेट केला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी वृक्षारोपण केलं. असा हा पूर्ण व्हिडिओचा लेखाजोखा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा खूप महत्त्वाचा विषय आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
माझ्याकडून देणगी जावी. म्हणजे चार एखाद्या भुकेल्याला एक जरी घास घासला ना ते पुण्य असते. तसं तेही करत आपल्या छोट्या गरीब वाडी वस्तीवरच्या मुलांना आपल्या शैक्षणिक साहित्याचा उठाव करून कसं त्यांच्यापर्यंत साहित्य अगदी ते आपल्या शाळेपर्यंत आले, कुणाकडे देऊन सुद्धा केलं असतं, तसं न करता अगदी आपल्या शाळेला पाय लावले, स्वतःहून त्यांनी उपलब्ध शाळेला साहित्य दे देण्याचा प्रयत्न केला आणि यापुढेही करणार आहेत. यासाठी मी स्वतः शाळेला ते शाळेचे मुख्याध्यापक म्हणून त्यांचं मनापासून स्वागत करते, ताईंचं स्वागत करते आणि छोट्याचं पण स्वागत करते. या या मॅडम, वहिनीचं स्वागत करा.
त्यांचं करा आधी.
नाही करते सगळ्या.
घेतले आहे तुम्ही करणार.
सानू इकडे बाळा, नाही तर परी इकडे, तू इकडे बाळा.
की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, कारण त्याच्यामध्ये जास्त मुलं जातात. आणि कृपया करून मोबाईलमध्ये जास्त जाऊ नका, बघू नका. कारण काय होतं, मोबाईलमध्ये बारीक याच्यामध्ये आपल्या डोळ्यावरती पण परिणाम होतो आणि आपल्याला त्याच्यामध्ये गुंतून जातं आणि आपला लक्ष अ, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, मग आपलं लक्ष डायव्हर्ट होतो. म्हणून मोबाईल हा तेवढ्यापुरताच घ्या. काही तुमचं काम असेल त्याच्यावरती तर करू शकता नक्की, पण मोबाईल जास्त वापरू नका. कारण सध्या तरी तुमचं करिअर घडवण्याच्यात तुम्ही वेळ घालवा. कारण तुम्ही अभ्यास केला पाहिजे, मोठं झालं पाहिजे आणि कोणतरी एक अधिकारी बनण्याच्या दिशेने तुम्ही असं मनाशी एक गाठ काढा की मला कोणतरी उद्या बनायचं आहे. लक्षात आलं काय? एखादा I S S बनायचा आहे, I P S बनायचा आहे, एखादा जिल्हाधिकारी बनायचा आहे किंवा कलेक्टर बनायचा आहे. म्हणजे असे अनेक क्षेत्र आहेत. M P S C, U P S सीचे जे कार्यक्रम घेतले जातात त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचे ते आपल्या ग्रामीणच्या मुलांना मॅडम सांगण्याचा दृष्टिकोन काय की ग्रामीणच्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टी कोण सांगत नाही.
हो हो.
पण आमच्यासारखे जे सामाजिक कार्यकर्ते आम्ही काम करत असताना आम्हाला वाटतं की ही मुलं स्पर्धा परीक्षा ज्या असतात, स्कॉलरशिपच्या ज्या परीक्षा असतात त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आणि घाबरायचं नाही, बिंदास.
मग त्यांना आले तेव्हा सांगितलं, मग नंतर परीक्षेला बसा, स्कॉलरशिपला बसा.
त्याच्यामध्ये पास नापास ह्या गोष्टी होतच असतात, लक्षात आलं काय? पण ह्या गोष्टीमधून आपण प्रयत्न करायचे की मी ह्या परीक्षा घेणार, भले त्याच्यामध्ये नापास झाले तर झाले, पण त्याच्यातून तुम्हाला अनुभव येईल की भले आता तुम्ही नापास झाला पण पुढच्या टायमाला तुम्ही नक्की तयारी करून त्याची त्याच्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण व्हाल, असं आहे. तर हे साहित्य वाटप मी आता आपल्या माझ्या माध्यमातून हे केलेलं आहे. अजून काही मॅडमनी सांगितले की आमच्याकडे काही अशा काही त्रुटी आहेत, तर त्या त्रुटी नक्कीच आम्ही पुढच्या टायमाला त्याचा विचार करू आणि असं मी आश्वासन देतो की पुढील याच्यामध्ये आपण ते प्रयत्न करू तुम्हाला जास्तीत जास्त काही द्यायचं. कारण माझ्याकडे आता कसं होतं आहे की आता आमच्याकडं रत्नागिरी पट्ट्यामध्ये मी चाळीस शाळा केल्या, त्याच्यातून
तर आता आपण झापडे येथे शाळेत आलो आहे.
असं काय ते विषय आहे
नाही, ते जिल्हा परिषदेलाच पैसे भरले जातात आणि मग त्या मुली अशा ठरवून शाळांमध्ये त्या दिल्या जातात.
हां त्याच्यात भरले जातात. हां
तर आमच्याकडे दोन मुलींसाठी आले पैसे.
बरोबर. ते मला काय झालं होतं की मी त्यांना तसं बोललो होतो सरांना की जर तुमच्याकडे तसे असेल तर मला तसं व्हॉट्सअपवरती सांगा, म्हणजे त्यांच्याकडे जाऊन मी सहा महिने त्यांच्याकडे मी बोलतो.
त्यांचं मूळ गाव आहे त्या ते आणि त्यांच्या मिसेस, त्यांचं गाव आहे कांटे, असे आज आपल्याकडे इथं आले आणि त्यांना मुलांना काहीतरी शैक्षणिक मदत द्यावी, ज्या मुलांचं प परिस्थिती गरीब असेल, त्यांना पैशाची गरज आहे, वस्तूची गरज आहे, अशा प्रकारचं आता त्यांच्या बोलण्यातून कळलं की अशा गरजा ते भागवण्याचा प्रयत्न करतात. ते स्वतः नोकरी करतात, स्वतः मुंबईमध्ये आहेत आणि ते जिथे राहतात तिथूनही काही लोकांना सांगून त्यांच्याकडून थोडीशी मदत घेऊन, मी दिलेली हा मागून नाही, त्यांनी दिलेली मदत घेऊन अशा प्रकारे ते सर्व चाळीस शाळांनी ना चाळीस शाळांमध्ये त्यांनी अशा प्रकारची मदत मुलांपर्यंत पोचवली. म्हणजे ते स्वतः हे दोघंही जण त्या शाळांपर्यंत पोचले आणि हे खरोखरच एक मोठा सामाजिक उपक्रम आहे.
कमावतात सगळेच, नोकरीही सगळेच करतात, आपल्या कुटुंबाचा भारही सगळे वाहतात, परंतु आपल्या कुटुंबाचं करत असताना दुसऱ्याच्या कुटुंबासाठी, समाजासाठी करणारी लोकं ही फार कमी असतात. आणि त्यामध्ये आज आपल्याला हे संदीप पाष्टे म्हणजे आपल्याला आम्हाला तर काही माहितीही नव्हतं, पण तरीही केवळ आपल्या मिसेस या शाळेमध्ये शिकले आहेत म्हणून ते म्हणाले की या शाळेमध्ये आपण जाऊया आणि या शाळेतल्या मुलांना आपण थोडीफार मदत करूया, यासाठी ते इथे आलेले आहेत. तर आमच्या शाळेतर्फे प्रथम मी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत.
Thank you.
त्यानंतर त्यांच्या आलेल्या मिसेस त्यांचंही आपल्या शाळेतर्फे सर्व शिक्षकांतर्फे मी स्वागत. तुला पण पाहिजे? ये ये ना, तू आलायस ना एवढा.
हा ये ये.
नाव काय तुझं म्हणालास?
वा
हा, या सोहमला पण आपण फुल देऊया.
वा, हुशार.
छोटासा आहे पण हे संस्कार आत्तापासून होतात.
गावाचं नाव काय बोलला?
सांडे लावगड, सांडे लावगड
सांडेला बस मम्मी जवळ दे.
सांडे
हा आणि जयगड पुढे लिहा.
सांडे लावगड देव जयगड ना.
जयगड.
तर यानंतर आता त्यांना दोन शब्द आपल्या कार्यक्रमाबद्दल किंवा त्यांच्या उपक्रमाबद्दल बोलायचे असतील तर त्यांनी बोला.
बस बस तेवढं तेवढं. माझं नाव संदीप लक्ष्मण पाष्टे, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा रत्नागिरी. ॲक्च्युली गेली दहा वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि मी स्वतः या कॅटेगरीतून मी गेलेलो आहे. म्हणजे मी सुद्धा ग्रामीणमध्ये तसा तुमच्यासारखाच मी शिकलेलो आहे आणि मग पुढील शिक्षण मी मुंबईमध्ये घेतलं. पण ज्या वेळेला हे शिक्षण करत असताना घरची परिस्थिती एकदम बेकार बेकार होती, म्हणजे थोडीशी म्हणजे नॉर्मलच तशी. पण याच्यातून आपण असं त्याच्यातून असं बोध घेतला की आपण तर कमी शिकलो पण येणारी पुढची पिढी ही जास्त शिकली पाहिजे. म्हणजे हा आपला स्वतःचा एक असा अजेंडा आहे की त्या मुलांना आपण मदत केली पाहिजे. भले आपण तेवढ्यापर्यंत शिकलो, काही आर्थिक परिस्थिती नव्हती त्या टायमाला आणि थोडीशी परिस्थिती बिकट असल्यामुळे आपण पुढील शिक्षण उच्च शिक्षण घेऊ नाही शकलो, पण जेमतेम आपल्याला जे पण शिक्षण मिळालं आईवडिलांनी दिलं ते शिक्षण घेऊन आपण तिथपर्यंत आपण पोचलो आणि आता बऱ्यापैकी आपण सेटल आहोत मुंबईमध्ये. माझा स्वतःचा व्यवसाय आहे मुंबईमध्ये आणि मी नोकरी करतो, प्लस माझा व्यवसाय आहे आणि माझा व्यवसाय माझी मिसेस सांभाळते. ॲक्च्युली पहिलं सुरुवातीला मी करायचो, पण माझ्या कंपनीच्या कामानिमित्त मला ते जमलं नाही, म्हणून मग मी मिसेसला हँडओव्हर केलं आणि तिला ते हँडओव्हर दिलं. आणि माझा लॅगीजचा व्यवसाय आहे मुंबईला आणि ब्रँड आहे मेन म्हणजे लॅगीज कंपनी, लक्स लायनाची कंपनी आहे. ॲक्च्युली त्या लक्स लायनाची एजन्सी आहे, त्याच्यामध्ये लॅगीज असतात, त्याच्यामध्ये पॅन्ट असतात. म्हणजे असा जो व्यवसाय आहे तो मी कलकत्त्यावरून घेतो आणि ॲक्च्युली सुरत मार्गे कलकत्त्यावरून कलकत्त्याला मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि सुरतला एजन्सी आहे. त्या एजन्सीकडनं आपण ते माल घेऊन आपण तो व्यवसाय करतो. हा छोटासा आपला एक साईड बिझनेस आहे ॲक्च्युली. नोकरी करता करता आम्ही दोघं पण आम्ही नोकरी करतो.
पण आमचा एक अजेंडा असा आहे माझा की हे करत असताना आम्ही ग्रामीणमधले मुलांमध्ये मी जेव्हा जातो किंवा मी गावागावातून जातो त्यावेळेला असं चित्र दिसतं की तिथली ग्रामीणच्या शाळा किंवा ग्रामीणमध्ये असणाऱ्या ज्या समस्या हे स्वतः जाणून घेतो. कारण मी सोशल वर्कर काम करतो, एखाद्या एक कास्टसाठी काम करतो. म्हणजे मी कुणबी समाजाचा आहे, त्या कुणबी समाजाच्या माध्यमातून मी आता काम करतो. रत्नागिरी तालुक्याच्या शाखेचा मुंबई उपाध्यक्ष आहे. तर त्याच्यातून काम करत असताना जवळजवळ रत्नागिरीतले जवळजवळ दोनशे तीन गावं, दोनशे तीन गावामध्ये सत्तर गावातून आजपर्यंत साठ ते सत्तर गावातून आपण पोहोचलो आणि त्या माध्यमातून आपण काम करतोय. पण असं जाणवतं की मुलांना कुठेतरी मार्गदर्शन नाही मिळत. ती मुलं हुशार असतात, असं नाही की मराठी मीडियममध्ये शाळा शिकतात हे मुलं आणि शिकणारी मुलं ही इंग्रजी मीडियममध्ये शिकणारी हुशार असतात आणि मराठी मीडियममध्ये शिकत नाही, कमी शिक्षण आहे, असा भेदभाव होत अजिबात नाही. काही लोक करतात त्याचा भाऊ, पण आपण त्या करत नाही. मराठी मीडियममधली सुद्धा मुलं चांगली उच्च शिक्षण. आता आमच्याकडे मुंबईमध्ये काय मॅडम, म्हणजे मी थोडं माफी मागतो तुमच्याकडे, कारण माझा मुलगा इंग्लिश मीडियमला ॲक्च्युली, आणि आता तुम्ही म्हणाले की तुम्ही मराठी मीडियमसाठी लोकांना तुम्ही मार्गदर्शन करताय आणि स्वतःचा मुलगा तुम्ही इंग्लिश मीडियमला टाकला, तर ते पण बरोबर आहे. कारण आम्हाला मुंबईमध्ये ऑप्शन नसतं ॲक्च्युली, कारण एवढं मोठं शहर आहे आणि तिथे काय होतं की म्युन्सिपाल्टीच्या ज्या शाळा असतात, बी एम सीच्या शाळा असतात, त्या ॲक्च्युली कमी प्रमाणामध्ये असतात. आणि मग काय होतं, एक कॉन्सेप्ट असा आहे की मुलं प्रत्येक आईवडिलांचा असा विचार असतो की माझा मुलगा उच्च झाला पाहिजे, चांगला शिकला पाहिजे. मग पालकवर्ग काय करतात की इंग्लिश मीडियमला टाकतात. म्हणजे असं म्हणजे आता काय झालं की आमच्या एरियामध्ये फारशा अशा बी एम सीच्या शाळा नाही आहेत, हां म्हणजे जवळ नाही ॲक्च्युली.
शाळा नाही.
आणि काय होतं की मा मी आणि मिसेस कामाला असल्यामुळे आमची तारेवरती कसरत होते की मुलाला सांभाळणं. मग आम्ही एक बाई ठेवलेली आहे, त्या बाईला आम्ही जे पण काय आम्ही तिच्या असेल ते मानधन देतो आणि मग तिच्या माध्यमातून आपण त्या मुला मुलाला आमच्या शिकवतो. आमची जवळच शाळा आहे सेंट अँथोनी म्हणून, तिथे माझा मुलगा आता के जीला आहे ॲक्च्युली, सिनियर के जीला ॲक्च्युली. तर अशा पद्धतीने आपण ते काम आजपर्यंत करत आलो. आणि मला असं वाटतं की मुलांनी फारसं जास्त शिकावं आणि घरातमध्ये एखादी जर परिस्थिती काही मुलांना पुस्तक, नोटबुक, पेन, वह्या नसतील तर शिक्षक सर तुम्हाला पण सांगतो, कधी जर तुम्हाला वाटलं की वह्या पुस्तक जर नसतील तर त्या तुम्ही मला नक्की सांगू शकता. आपण का देतो पुस्तकं, वह्या पुस्तकं, की एखादा स्टॉक तुम्ही जर ठेवला शाळेमध्ये तर त्याला एखाद्या मुलाकडे किंवा एखाद्या मुलीकडे पेन्सिल नसेल, पेन नसेल, वही नसेल किंवा तिला काही प्रॉब्लेम असेल तर इथली वस्तू तिला द्यायची. म्हणजे कसं घरामध्ये असं होणार नाही की आज माझ्याकडे पेन्सिल नाही किंवा पेन नाही म्हणून मी शाळेत नाही जाणार. असं काही मुलांचा कॉन्सेप्ट होतो की माझ्याकडे पेन नाही, वही नाही, आज माझ्याकडे मम्मी किंवा पप्पा माझ्याकडे हे नाही, तर मग शाळेतून आपण तिला देऊन टाकायचं, पण तिचं शिक्षण थांबवता कामा नये.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हा माझा स्वतःचा एक असा हे आहे की असं मुलांना होता कामा नये. मग तुम्ही कधीही हाक मारा की बाबा रे संदीप, आज आमच्याकडे पन्नास वह्या पाहिजे किंवा पन्नास पेन पाहिजे किंवा पन्नास पेन्सिल पाहिजे, आमच्या मुलांना ह्या गोष्टी पाहिजे, तुम्हाला पोस्टाने तुमच्या शाळेमध्ये पोहोचून जाईल.
म्हणजे हे आम्ही आता प्रत्येक शाळेतून असं केलेलं आहे की डायरेक्टली त्या त्यांच्या सरांचा नंबर घेऊन त्यांच्या नावाने ते पोस्ट करून त्याच्यावर. आणि दुसरं म्हणजे मी पुस्तक वाटपचा आज कार्यक्रम करणार आहे ॲक्च्युली. आणि मुलाचा माझा पंचवीस तारखेला बड्डे होता, तर त्याच्यातर्फे आपण कंपास पेटी आणि त्याचं साहित्य आपण वापर करणार आहे. आणि पुस्तकांचं वाटप याच्यासाठी करणार आहे की जी मी पुस्तकं देणार आहे ती पुस्तकं ही थोर महापुरुषांची पुस्तकं आहेत. मी सरांबरोबर बोललो होतो की आपण थोर महापुरुषांची पुस्तकं का देतो, कारण त्यांचा इतिहास आपल्या मुलांना वाचनामध्ये आलं पाहिजे आणि समजलं पाहिजे की हे लोक कोण होते आणि ह्याने आपल्यासाठी काय काम केलं. ॲक्च्युली ती पुस्तकं मी तुम्हाला देतोय आणि ती पुस्तकं सर आहे ना इथेच ठेवा, घरी देऊ नका, कारण घरी गेल्यानंतर ती कपाटामध्ये पडतात.
नाही नाही नाही, हे वाचनालयच आहे.
आणि फावल्या वेळामध्ये मॅडम तुम्ही आहे ना त्यांना ती पुस्तकं वाचायला द्या, म्हणजे असं नको की
वाचनालय आहे.
नाही, बरोबर.
त्यांचा अभ्यास बुडतो, त्यांना फावल्या वेळामध्ये त्यांना वाचायला द्या, म्हणजे जेणेकरून त्यांना ते एक आवड निर्माण होईल.
नाही नाही, बरोबर.
कारण आता काय झालं आहे की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी तयार झाली आहे. मी तिथं स्वतःच नाव लिहून टाकलं आहे की व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणजे मोबाईलवरती व्हॉट्सअप, त्याला युनिव्हर्सिटी मी नाव देऊन टाकलं आहे.
बरोबर. बरोबर. हा, बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये गुंतलेले राहतात मुलं. आणि मग आणि कृपया करून मोबाईल जास्त हाताळू नका. माझा मुलगा वापरायचा पहिला, त्याला भीती दाखवली की पोलीस येतील तुला घेऊन जातील, म्हणून त्यानं आता मोबाईल सोडले आणि आता तो अभ्यास तर करतोच पण मोबाईलमध्ये खूप होता. म्हणजे खरंच वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, मोबाईलमध्ये जास्त जाऊ नका. हां, गरजेचं असेल नक्की बघा, पण थोडं करमणूक बघा आणि परत मोबाईल तुमच्या मम्मी पप्पांकडे देऊन टाका, पण पूर्ण वेळ मोबाईलमध्ये जाऊ नका. खूप ते म्हणजे क्रिटिकल आहे ते. तर म्हणून मग तुम्हाला ही पुस्तकं वाच वाचण्यासाठी देतो. कधी कधी असं मग वाटलं की तुम्ही मन वाटलं की तुम्ही पुस्तकं येऊन वाचू शकता. अजून तुम्हाला जर काही पुस्तकं लागली याच्या व्यतिरिक्त ही वाचून जर तुम्हाला माहिती पडलं सर्व इतिहास आणि याच्यावरती अभिप्राय घ्या त्यांचं की काय वाटलं. समजा एखादा पुस्तक सावित्रीबाई फुलेंचं पुस्तक असेल तर सावित्रीबाई फुलेंच्या पुस्तकामध्ये सर्व काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे त्यांनी जो मुलींची पहिलीची शाळा काढली पुण्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्याची स्थापना झाली आणि ती कशी काढली, मग त्यांना किती त्रास झाला, त्याचा सर्व इतिहास त्याच्यामध्ये आहे. तसे जिजाऊ आहे, अनेक असे थोर महापुरुष आहेत की त्यांनी कष्ट फार कष्ट काढले आणि आपल्याला ह्या सगळं आता हे दिवस आपण पाहतो हे त्यांच्यामुळे आपण पाहतो, म्हणून हा त्यांचा इतिहास आपल्याला लक्षात यावा म्हणून आपण ही पुस्तकं देत आहोत. Okay, thank you. आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य दिलात आणि मला इथे तुम्ही एक येण्याचं मला निमंत्रण दिलं आणि सरांचं पण मी खास सर्वांचं, सरांचं आणि मॅडम तुमच्या लोकांचे पण सुद्धा आभार मानतो की तुम्ही मला इथे सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मनापासून धन्यवाद आणि सर्व विद्यार्थ्यांचे पण मनापासून धन्यवाद. ओके,
मुलांबरोबर फोटो काढून घे.
ते तोंड तिकडं करायचं, फोटो फोटो यायला पाहिजे की नाही.
घेतो ना. हे घे तुला, हे घे रे. ए बांधव, ए बांधव, तुम्ही द्या.
उंच मुलांनी थोडं मागं उभं राहायचं.
हे घे रे. अजून कोणाला? आणि ज्याप्रमाणे शिवरायांना त्यांच्या आई वडिलांनी आईने चांगले संस्कार केले आणि तो वारसा घेत त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं.
म्हणजे वारसा पुढे चालला. त्याचप्रमाणे त्यांच्या बोलण्यातून आम्हाला समजलं की वडिलांना त्यांच्या समाजसेवेची आवड होती आणि त्याच्यातून संस्कार होऊन त्यांनी हे समाजकार्य हाती घेतलं आहे.
हे बघा पूर्ण म्हणजे हे
खरोखरच लांजा, राजापूर आणि रत्नागिरी या गावातून जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावामध्ये त्यांनी काम केलं आहे, शाळेतून काम केलं आहे आणि आज आपल्या शाळेमध्ये त्यांनी साहित्य वाटप केलेलं आहे. खरोखरच हा चांगला स्तुत्य उपक्रम आहे.
हा ते
आपण काही समाजाचा देणं लागतो या उद्देशाने आपल्या नोकरीतील, आपल्या जीवनातील आणि मिळकतीतील काही भाग त्यांनी या मुलांसाठी दिलेला आहे. तर त्यांनी इथे येऊन आमच्या शाळेला आणि मुलांना हे साहित्य वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी शाळेतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
हो,
आणि घ्या आत्ताच स्ट्रेप्सिल. स्ट्रेप्सिलचे मेडिकेटेड तत्व व्हायरस, बॅक्टेरिया नष्ट करतात आणि आपल्याला देतात दीर्घ.
सगळ्या नको लावू,
त्या वितळल्या नाही पाहिजे.
काढायच्या लगेच.
हम्म त्याचं हे नाही खाली. हे कुठे आहे रे? त्याचा बॉक्स होता ना?
काकींच्या इकडे बघ.
लागतंय तर बघ, नाही तर त्या. Happy birthday to you, happy birthday dear Soham, happy birthday to you. अरे वा,
आईला बरोबर बरोबर आईला. हा, जा, बरं. हा
साखरजामचं झाड लावलंय,
व्हिडिओ करतोय मी, नाही करते बाबा, मला काय जमत नाही.
हे बघा, सोमनेच लावलंय.
आता ज- हाताला याला झाडाला हात लाव. ए झाडाला हात लाव. हा आणि मामारी बघ. हा
माती पण, माती टाक.
माती टाक, व्हिडिओ दिसशील तू. हा टाक माती आणि मामारी बघ.
गुड. मोठा झालास की अजून झाडं लावा. Good boy. बस.
काय आलं?
अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care.